डाळींब बन येथील विठ्ठल मंदिरातील चोरीचा लवकरात लवकर तपास करण्यात यावा. दौंड तालुक्यातील डाळींब बन येथील विठ्ठल मंदिरामधील झालेल्या चोरीचा लवकरात लवकर तपास करण्यात यावा, अशी मागणी डाळींब बन येथील ग्रामपंचायतीचे सरपंच बजरंग सुदाम म्हस्के यांनी निवेदनाद्वारे यवत पोलिसांकडे केली आहे. डाळींब बन ग्रामपंचायतीचे सरपंच बजरंग सुदाम म्हस्के यांनी यवत पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक जी डी भोसले यांना दिलेल्या निवेदनात असे म्हटले आहे. मौजे डाळिंब येथील श्री विठ्ठल मंदिरामध्ये रात्री दोन वाजून नऊ मिनिटांच्या सुमारास चोरट्यांनी मंदिरामध्ये प्रवेश केल्याचं सीसीटीव्ही मध्ये दाखवत असून मंदिराचे गेट तोडून मंदिराच्या मेन दरवाजाचे कुलूप तोडले असून विठ्ठलाच्या मूर्ती पाठीमागील मखर चांदीची पॉलिश असून मखर म्हणून त्यांनी तोडफोड केली आहे. मंदिरामधील दक्षिणा पेटी चोरून नेली असून त्या पेटीतील पैसे घेऊन ती पेटी फेकून देण्यात आलेली आहे. डाळिंब गावातील ग्रामस्थांच्या भावना यामुळे दुखावल्या असून चोरट्यांचा लवकरात लवकर तपास करण्यात यावा, अशी ग्रामस्थांची मागणी आहे. डाळिंब गावामध्ये चोरीचे प्रकार वारंवार घडत असून पोलिसांनी गावामध्ये फेरी वाढवण्यात यावी, अशी सरपंच व ग्रामस्थांची मागणी आहे. प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.